नमस्कार सर्वांना, आपल्या आवडत्या चॅनलवरती म्हणजेच Uttung Bharari या चॅनलवरती सर्वांचं आणखीन एका नवीन माहितीसह सर्वांचं स्वागत आहे. तर चॅनलच्या माध्यमातून कायम तुम्हाला महत्त्वाची माहिती देण्याचा माझा मुख्य उद्देश असतो. तर सर्वांना नवीन असणारे या चॅनलवरती नवीन असणारे सर्वांस सर्वांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि घंटीचा जो बटन असतो, बेल आयकॉन असतो, त्याला क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. सबस्क्राईब करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे अंगणवाडी संदर्भातली सर्व माहिती, पोषण ट्रॅकरवरची सर्व प्रशिक्षण व माहिती व नविन शासन निर्णय जी आर व तसेच नवीन जाहिराती, नोकरी संदर्भातले सर्व जी आर या सर्व संदर्भातली माहिती या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळत असतो. तर चॅनलवर नवीन असणारे सर्वांना सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त ताईंना शेअर करा, कारण कुठलीही नवीन संदर्भातली माहिती सर्वांना माहीत होणं सर्व फायदेशीर आहे. तर चला आजच्या माहितीमध्ये काय आहे ते पाहूया. तर ई के वाय सी तर सर्वजण करत आहेत. तर ई के वाय सी करत असताना एफ आर एस करणं फार गरजेचं आहे आणि तो एफ आर एस करत असताना तुम्हाला बऱ्याच अडचणी आले असतील, कारण ज्या बालकांचे आधार कार्डवरती स्व आधार कार्डने ई के वाय सी केलेले असेल तर तुम्ही इथे फोटोमध्ये पाहिल्याप्रमाणे इथे त्या बालकाच्याच ई के वाय सीला बालकाचा जर फोटो असेल तर आता पालकांचे आई किंवा वडील किंवा पालकांच्या आधार कार्डानुसार E K Y F R S जर करायचं असेल तर त्यावेळेस अडचणी निर्माण होतो. बालकाच्या आधार कार्डानुसार जर ई के वाय सी पूर्ण झालेली असेल तर आता ते बद बदलून घेण्यासाठी दोन ऑप्शन आलेले आहेत, त्या संदर्भात आपण माहिती पाहत आहोत. तर ती सुविधा आलेली आहे, तर तुम्ही ते पाहूया कशात आपण कशा प्रकारे बदल बदलण्याची सुविधा आलेली आहे ते पाहूया. तर एफ आर एस करताना काही टिप्स आहेत ते सांगूया. जर हा बदल करत असताना ई के वाय सी आणि फोटो काढणे हे दोन्ही प्रक्रिया सोबत करत असताना सोबत करणे गरजेचे आहे, जेणे की सर्व माहिती डॅशबोर्डावरती अद्ययावत होईल. आणि फक्त जर ई के वाय सी केली असेल तर चोवीस तासापूर्वी फोटो काढणे आवश्यक आहे, अन्यथा पुन्हा ते ई के वाय सी डबल करावे लागेल. ज्या आणि तीन नंबरचा आहे, ज्यांच्या ज्यांनी मुलांचेच फोटो काढलेले असतील त्यांनी देखील या प्रक्रियेला आई वडील किंवा पालक यांची माहिती अद्ययावत करणे फार गरजेचे आहे. तर ते जर बालकाचं जर फोटोनुसार ई के वाय सी झालेले असेल, एफ आर एस करताना जर बालकाचा फोटो येत असेल तर तो बदलण्यासाठी कुठला मोड द्यायचा, म्हणजे बदलणं म्हणजे पालकाच्या किंवा आई वडील असे यांच्या न आधार कार्डाने एफ आर एस कर करण्याची गरज असत. यांच्या आधार कार्डाने एफ आर एस करताना करायचं असेल तर तुम्हाला सर्वप्रथम इथे लाभार्थी मॉड्यूलमध्ये जाऊन तुम्ही तो प्रक्रिया पूर्ण करू शकतात. तर आणखीन एक दुसरा प्रक्रिया आहे ते पाहूया.
तर दुसरी पद्धत आहे, तुम्ही पोषण ट्रॅकर गुगलवरती पोषण ट्रॅकर डॉट इन असं हे लॉग इन करून तर इथे आहे, या ठिकाणी जर क्लिक केलात तर तो करता येईल, तो करूया आपण. तर इथे क्लिक केल्यानंतर इथे बेनिफिशियल लॉग इन आहे, इथे हे फर्स्ट पेजलाच आहे, तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर इथे आपण क्लिक केल्यानंतर असं इंटरफेस ओपन होईल. मग या ठिकाणी इथे जे मोबाईल नंबर म्हणून दिलेला आहे या ठिकाणी लाभार्थ्याच्या एखादा लाभार्थी आहे त्याला मोबाईल नंबर जर आपण प्रोफाईलमध्ये घालून आपण अपडेट केलेला असतो तेच मोबाईल नंबर, एक मोबाईल नंबर पाच लाभार्थ्यांना चालतो तोच मोबाईल नंबर, एक मोबाईल नंबर जे आहे तो या ठिकाणी घालायचा. त्यानंतर रिसेट ओ टी पी म्हणून टाकायचा, त्या नंबरला ओ टी पी जाईल चार अंकी आणि तो ओ टी पी इथे टाकून घ्यायचा. तर इथे ओ टी पीसाठी पाठवलेला आहे. तर इथे पाच मिनिटाची वेळ असते, तुम्ही इथे टायमिंग पण पाहू शकता. तर त्या वेळेच्या आत ओ टी पी टाकणे फार गरजेचे आहे, मग तो प्रोफाईल ओपन होईल. तर टाकूया आपण ओ टी पी इथे. ओ टी पी टाकून झाल्यानंतर व्हेरीफाय या बटनावरती, व्हेरीफाय ओ टी पी या बटनावरती क्लिक करूया. तर तुम्हाला असं इंटरफेस ओपन होईल. ज्यावेळेस तुम्ही व्हेरीफाय या बटनावरती क्लिक कराल त्यावेळेस असं इंटरफेस ओपन होईल आणि तुम्हाला ज्या लाभार्थ्यांचं ई के वाय सी स्वतःच्या ला त्या बाळाचं जर के वाय सी झालेलं असेल, स्व आधारने के वाय सी झाला असेल, आता एफ आर एस करत असताना आई किंवा वडील किंवा पालक यांच्या आधार कार्डानुसार जर एफ आर एस करायचं असेल तर या ठिकाणी ते तुम्ही पाहू शकता complete E K Y C, इथे ई के वाय सी करायचं आहे आणि इथे चेंज के वाय सी म्हणून आलेला असतो. इथे जर complete E K Y C आहे ना त्या ठिकाणी change E K Y C म्हणून येतो. इथे जर क्लिक केला तर पुढील प्रोसेस तुम्हाला बदलता येणार आहे. म्हणजे आधार इथे पाहूया, आधार कार्ड आईचं जर आधार कार्ड घालून आपल्याला ई के वाय सी करायचं असेल तर आईच्या sorry E K Y C आईच्या आधार कार्डानुसार एफ आर एस करायचं असेल तर आईचं आधार कार्ड आईला क्लिक करून पुढे आईचं आधार कार्ड घालायचा, मग त्याच्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करायचा, पूर्ण एफ आर एस पूर्ण करून घ्यायचा. नाहीतर वडिलांचं जर आधार कार्डानुसार एफ आर एस करायचं असेल तर वडिलांना क्लिक करून वडिलांचं आधार कार्ड टाकून एफ आर एस पूर्ण करून घ्यायचा. आणि पालक म्हणून दिलेला असतो आणि पालकांच्या जर आधार कार्डानुसार करायचं असेल तर पालक या बटनावरती क्लिक करून आधार कार्ड पालकांचा टाकायचं आणि E K Y C F R S प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची. तर अशा प्रकारे दोन ऑप्शन दिलेले आहेत, एक आपण हे पाहत आहोत आणि एक सुरुवातीला पाहिलेले आहोत.
तर अशा प्रकारे लाभार्थीचं स्वआधारने Aadhaar card E K Y C log in असणाऱ्या बालकांचं जर एफ आर एस बदलायचं ई के वाय सी बदलायचं असेल तर अशा प्रकारे आपण माहिती पाहिलेली आहोत. तर तुम्ही स्वआधारने आधार कार्ड जर लाभार्थी जर ई के वाय सी करत असताना किंवा एफ आर एस करत असताना बालकाचा जर फोटो येत असेल त्या ठिकाणी पालक किंवा आई वडिलांचा फोटो घेऊन ई के वाय सी प्रक्रिया किंवा एफ आर एस प्रक्रिया पूर्ण करायचं असेल तर ते तुम्ही पूर्ण करू शकतात. तर माहिती कशी वाटली व्हिडिओला नक्की लाईक करा. लाईक करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे अशाच प्रकारे सर्व माहिती संदर्भातले व्हिडिओ बनवायला मला उत्साह येतो तुमच्या एका लाईकने. तर नक्की अपेक्षा करते माझ्यासाठी नक्की लाईक करा, कारण की उत्साह येतो मला अशी लाईक केल्यानंतर. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ताईंना शेअर करा. सर्वांचं धन्यवाद.